आपल्या लोकांची आपली वाहिनी, AVD news Marathi. Ambernath पूर्वेच्या हुतात्मा चौकातील पद्मश्री मधु मंगेश कर्णिक साहित्य उद्यानाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. हे उद्यान मद्यपींचा अड्डा बनलं असून पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे उद्यानाची ही दुरावस्था झाली आहे. अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या संकल्पनेतून हे साहित्य उद्यान साकारण्यात आलं होतं. मात्र त्यांच्यानंतर या उद्यानाकडे पालिकेनं म्हणावं तसं लक्ष दिलेलं नाही. या उद्यानात अस्वच्छता पसरली असून सुरक्षा रक्षक नसल्यानं दिवसा प्रेमी युगलांचे अश्लील चाळे तर रात्री मद्यपींची दारू पार्टी रंगत असल्याचं पाहायला मिळतंय. उद्यानात दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच पडल्याचं पाहून साहित्यप्रेमी अंबरनाथकर खंत व्यक्त करतायत. या उद्यानात संत, देशभक्त, समाजसुधारक, महापुरुष, कवी, लेखक यांची तैलचित्रे, ओव्या, अभंग आणि माहिती लिहिण्यात आली आहे. मात्र सध्या या उद्यानाची परिस्थिती अतिशय दयनीय झाली. उद्यानात येणाऱ्या नागरिकांना अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय. संध्याकाळी अनेकदा उद्यानातले लाईट्स बंद असल्यानं प्रेमी युगलांचे अश्लील चाळेही इथे सुरू असतात. त्यामुळे लहान मुलं आणि कुटुंबियांना घेऊन उद्यानात येणाऱ्या नागरिकांना वेगळंच साहित्य इथं पाहायला मिळतं. त्यामुळे पालिका प्रशासनाने या उद्यानाच्या दुरावस्थेकडे लक्ष देऊन स्वच्छता डागडुजी करावी आणि इथे सुरक्षा रक्षकांची नेमणूक करावी, अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. आपल्या लोकांची आपली वाहिनी, AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.